डिप्रेशन म्हणजे वेड नव्हे, हा संदेश समाजापर्यंत पोहोचणे आजच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. आजही अनेक लोकांच्या मनामध्ये डिप्रेशनबद्दल चुकीच्या समजुती आहेत आणि त्या समजुतींमुळे डिप्रेशन असणाऱ्या व्यक्तीला ताण, लाज, भीती, एकटेपण आणि आत्मविश्वास कमी होण्याची समस्या भेडसावते. त्यामुळे समाजाची मानसिकता बदलणं आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणं खूप आवश्यक आहे. डिप्रेशन म्हणजे वेड नाही, हे समजून घेणं समाजाची जबाबदारी आहे. डिप्रेशन हा एक मानसिक आरोग्याचा आजार आहे. जसा डायबिटीस, ब्लड प्रेशर किंवा थायरॉईड एक शारीरिक आजार आहे. जसे शरीर शरीरातील हार्मोन्स बिघड बिघडले तर आरोग्यावर परिणाम होतो, तसेच मनातील हार्मोन्स आणि भावनिक ऊर्जांमध्ये असंतुलन झाले तर डिप्रेशन येते. यात वेडेपणा, कमीपणा किंवा कमजोरी काहीच नसते. डिप्रेशन असणारी व्यक्ती कमकुवत नसते. समाजाच्या चुकीच्या समजुतींमुळे असं मानले जाते की डिप्रेशन म्हणजे वेडेपणा, ज्यांना काम नाही तेच उदास होतात, डिप्रेशन म्हणजे हिंमत नाही, जिद्द नाही. ही सर्व चुकीची आणि गैरसमजुतीची विधानं आहेत. डिप्रेशन असणारी व्यक्ती बाहेरून मजबूत दिसते, काम करते, जबाबदाऱ्या पेलते, पण अंतर्मनात ती संघर्ष करत असते. याचा अर्थ ती कमकुवत नाही, उलट वेदना सहन करूनही जीवन जगण्याचा प्रयत्न करणारी खूप मजबूत व्यक्ती आहे. डिप्रेशन लाजिरवाणं नाही, उपचार घेणं शहाणपणाचं आहे. आजही अनेक लोक म्हणतात, डॉक्टरकडे जाण्याची काय गरज? मानसोपचार म्हणजे वेड्यांसाठी असतात. ही मानसिकता धोकादायक आहे. मानसिक आरोग्य डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक यांच्याकडे जाणं म्हणजे वेडेपणाचं नाही, उपचाराची जाणीव असण्याचं चिन्ह आहे. जसं बीपी वाढलं तर डॉक्टरकडे जातो, तसंच डिप्रेशनसाठी डॉक्टरकडे जाणं योग्य. उपचार घेतल्याने आत्मविश्वास वाढतो. विचार स्पष्ट होतात, मन शांत होतं, जीवनाकडे पुन्हा उत्साह येतो. समाजाला काय करायचं आहे? डिप्रेशन असणाऱ्या व्यक्तीला टीका, टोमणे किंवा दोष नको असतात. त्यांना हवं असतं समजून घेणं, बोलून घेणं, साथ देणं, विश्वास देणं. आपण म्हणू शकतो, तुझं जे काही चाललंय, मी तुझ्यासोबत आहे. तू एकटा, एकटी नाही. आपण एकत्र यातून बाहेर पडू. तुझं मन ऐकायला मी सदैव तयार आहे. फक्त एवढ्या साध्या शब्दांनीही डिप्रेशन असणाऱ्या व्यक्तीची जगण्याची आशा वाढते.
मानसिक आरोग्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन कसा बनवावा? डिप्रेशनला आजार मानणं कमकुवतपणा नाही. अशा लोकांचे बोलणे ऐकून घेणे, स्वतःला बदल असे आदेश न देणे, औषधं न व समुपदेशनाबद्दल खुलेपणे बोलणे, अशा लोकांना एकटं न सोडणे, मानसिक आरोग्यावर चर्चा सामान्य करणे. डिप्रेशन हा आजार आहे, गुन्हा नाही. उपचार घेणं ही कमजोरी नाही, जीवनावर प्रेम करण्याची सगळ्यात मोठी हिंमत आहे. ज्याला डिप्रेशन आहे तो वेडा नाही, तर संघर्ष करत जगणारा खूप मजबूत योद्धा आहे. समाजाची जबाबदारी लाच देऊ नका, दोष देऊ नका, एकटं सोडू नका. प्रेम, साथ आणि मान द्या. कारण मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे.